नेते आणि त्यांची बलस्थाने भाग एक. devendrafadnavis. राज्याच्या राजकारणाला एक नवं वळण देणारे devendrafadnavis. येत्या दोन ते तीन महिन्यात महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. त्यामुळे सर्वपक्षीय नेते जोमानं कामाला लागले आहेत. यामुळेच या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यातल्या काही नेत्यांच्या बलस्थानांचा आढावा आपण या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून घेणार आहोत. आजच्या आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहूया सत्ताधारी महायुती सरकारमधील सर्वात मोठा पक्ष अर्थात भाजपचे नेते devendrafadnavis यांची बलस्थानं. नमस्कार, तुम्ही पाहताय ritammarathi. तर आज आपण बोलणार आहोत devendrafadnavis यांच्याविषयी. बुद्धिमत्तेच्या जोरावर माणूस काहीही सहज साध्य करू शकतो याचं अप्रतिम उदाहरण म्हणजे माजी मुख्यमंत्री भाजप नेते devendrafadnavis. आजवर राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बरीच लोकं आली आणि सत्ता उपभोगून गेली, पण devendrafadnavis यांच्या इतकी प्रखर छाप कुणालाच सोडता आली नाही. इतकंच काय तर त्यांच्या एवढी राज्याची जाण व जनतेची नस देखील कुणालाच ओळखता आली नाही. केवळ एवढंच नाही तर त्यांच्या एवढी राज्यव्यापी प्रतिमा निर्मितीसुद्धा कुणालाच जमली नाही, हे देखील तितकंच खरं आहे. devendrafadnavis यांचे वडील गंगाधर पंत यांनी काही काळ महाराष्ट्र विधान परिषद सदस्य म्हणून काम केलं होतं. त्यामुळे राजकारणाचं बाळकडू, संस्कार व राजकारणाचे अनेक डावपेच त्यांना कळत्या वयात जवळून पाहायला व अनुभवायला मिळाले. नागपूर विद्यापीठातून वकिलीचं शिक्षण घेऊन ते पुढच्या शिक्षणासाठी इंग्लंडला जाणार होते, पण वडील गंगाधर पंतांचा अकस्मात मृत्यू झाल्यामुळे अपघातानं राजकारणात आले. पुढे नागपुरातले सगळ्यात तरुण नगरसेवक, सगळ्यात तरुण महापौर आणि मग आमदार व शेवटी राज्याचे दुसरे सगळ्यात तरुण मुख्यमंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. दोन हजार चौदा आधीच्या काँग्रेस राष्ट्रवादी प्रणित तत्कालीन भ्रष्ट सरकारांना राज्याची जनता प्रचंड विटली होती. केंद्रात प्रधानमंत्री मोदींच्या पारड्यात बहुमत टाकून राज्यातही भाजपला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल एकशे तेवीस जागांवर जनतेनं विजयी केलं होतं. त्यामुळे आपसुकच भाजपचा मुख्यमंत्री होईल हे निश्चित झालं होतं. पुढे झालंही तसंच. वय वर्ष अवघं बेचाळीस असलेले देवेंद्र गंगाधर फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि न भूतो न भविष्यती कामगिरी करून तब्बल पाच वर्ष एक हाती महाराष्ट्राची सत्ता सांभाळणारे वसंतराव नाईक यांच्यानंतर दुसरे मुख्यमंत्री बनले. सव्वीस अकराच्या अतिरेकी हल्ल्यानंतर पद सोडावं लागलेले विलासराव देशमुख राज्यात थांबलेच नाहीत, त्यांनी थेट दिल्लीचा रस्ता धरला. पुढे वडिलांच्या पुण्याईमुळे अशोक चव्हाण सत्तेवर आले, पण ते आदर्श राजकारण करण्याच्या नादात फसले, ते कायमचे फसलेच. तर थेट मुख्यमंत्री म्हणून केंद्रातून लादलेल्या पृथ्वीराज चव्हाणांना महाराष्ट्र कधी समजलाच नाही, अशी टीका त्यांच्याच पक्षातील काही नेत्यांनी केली. त्यामुळे राज्यव्यापी नेतृत्वाची मोठी पोकळी निर्माण झाली होती व ती पोकळी चाणाक्ष देवेंद्र फडणवीसांनी बरोबर ओळखली व आपली पकड निर्माण केली, ती आजवर कायम आहे. दोन हजार एकोणीस साली उद्धव ठाकरेंनी जनमताच्या विरोधात जाऊन स्वार्थासाठी कृतज्ञपणा केल्यामुळे सत्तेतून काही काळ बाहेर फेकले गेले, पण योग्य वेळ येताच बरोबर संधी साधत ठाकरेंच्या खास विश्वासातल्या एकनाथ शिंदेंना बरोबर गद्दारीचा वचपा त्यांनी काढला व पुन्हा सत्तेच्या प्रमुख स्थानी आले. येत्या विधानसभा निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने पुन्हा एकदा त्यांच्याचकडे सोपवली आहे. स्वाभाविकच आहे, फडणवीस देखील लागलेच कामाला लागले आहेत. फडणवीस स्वतः वकील असल्यामुळे ते कधीच कुठल्या वादात अडकले नाहीत आणि तब्बल पाच वर्ष घोटाळेमुक्त सरकार चालवण्याचा रेकॉर्ड त्यांच्या नावावर आहे. मास लीडर असण्याबरोबरच देवेंद्र हे क्लास लीडर देखील आहेत. लहानपणापासून संघटनेच्या कामात जोडले गेल्यामुळे त्यांना ग्राउंड रियालिटीची उत्तम जाण आहे. संघटनेत संपर्कही उत्तम आहे. कॉलेज जीवनात विद्यार्थी परिषदेच्या कामात असल्यामुळे सर्वपक्षीय नेत्यांची त्यांच्या उत्तम ओळखी आहेत. तसेच त्यांना जन्मजात लाभलेलं वाकचातुर्य अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं आहे. म्हणून आजच्या घडीला तरी अक्कलकुव्यापासून ते चंदगडपर्यंत व चांद्यापासून ते बांद्यापर्यंत सर्वव्यापी पोहोच असणारे फडणवीस हे एकमेवच आणि हेच त्यांचं बलस्थान आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचं हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुढच्या भागात राज्याच्या आणखी एका नेत्याच्या बलस्थानांचं विश्लेषण आम्ही घेऊन येत आहोत, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. Ritam Marathi.